नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव यशवंत जगदाळे. मी कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी उद्यान विद्या विषयाने या पदावर कार्यरत आहे. सध्या आपण उभा आहोत की कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी मातीविना शेती तो भारतातला पहिला नाविन्यपूर्ण प्रकल्प त्या ठिकाणी उभा आहोत.
ही विषमुक्त सेंद्रिय. ही उचल फक्त नंतर दाखव यांना. ही समजायला ती पोतं खर्च भरपूर.
या ठिकाणी आपण मातीविना शेतीचे एकूण 8 प्रकार केले आहेत. त्यामध्ये NFT, A frame, Dutch bucket, aeroponics, grow tower, deep water culture आणि इंडोर ग्रो लाईट अशा पद्धतीचे आपण वेगवेगळ्या पद्धतीचे या ठिकाणी केले आहेत.
झालं.
आपला मुख्य उद्देश आहे की सध्या आपण बघतोय की मातीची उपलब्धता कमी व्हायला लागली, शहरामध्ये पांढरी जंगल वाढायला लागली आहेत. तर शेतीची जमीन कमी झाली तर मग शेती कुठे करायची? तर आपल्याकडे आहे या उपलब्ध जमिनीमध्ये किंवा किचन गार्डन करू शकतो, टेरेसमध्ये, बाल्कनीमध्ये किंवा खडकाळ जमिनीमध्ये ही टेक्नॉलॉजी तुम्हाला उपयुक्त आहे.
एक काम करायला लागलेत का?
ह्या टेक्नॉलॉजी फायदे म्हणजे तुमची 50 ते 60% पाण्याची बचत होते. जे मातीमधले बरेचसे रोग असतात या टेक्नॉलॉजी ह्या हायड्रोपोनिक्स मातीविना शेतीमध्ये येत नाहीत आणि पिकाला आपल्याला कीटनाशक व रोगनाशक जास्त फवारणी करायला लागत नाही आणि लागलीच तरी आपण जैविक औषधाची फवारणी करतो की जेणेकरून जे काही यातनं भाजीपाला तयार होईल तो आपल्याला खाण्यासाठी चांगला असतो. त्याला आपण सेंद्रिय भाजीपाला म्हणतो किंवा विषमुक्त भाजीपाला असतो. तर अशा पद्धतीचं टेक्नॉलॉजी आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती दाखवलेली आहे. तरी 16 ते 20 जानेवारी दरम्यान शेतकरी बांधव या ठिकाणी भेट द्यावी आणि ही काय नक्की तंत्रज्ञान आहे, ते त्याचा खर्च किती होतो, आपल्याला फायदा होणार नाही याची तुम्ही माहिती जाणून घ्यावी. धन्यवाद.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.